अमर शाहीर शिवबा चव्हाण, अमर शाहीर शिवबा चव्हाण. स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे भाग मानून घेतात. छत्रपती शिवाजी म्हणून मला सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, मला सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, या देशाची एकता, अखंडता आणि या देशाची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्व
सगळ्यांची जबाबदारी.
कुठल्याही प्रकारे जाती जाती धर्माधर्मांमध्ये, कुठल्याही प्रकारे जाती जाती धर्माधर्मांमध्ये निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य सोशल मीडियावरती
वक्तव्य सोशल मीडियावरती सगळ्यांची.
अमर शाहीर शिवबा चव्हाण, अमर शाहीर शिवबा चव्हाण.
महाराष्ट्राला आणि शासनाला कळलं पाहिजे आणि शासनाला मराठा समाजामध्ये किती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे, किती मोठ्या प्रमाणात. आज आमचे एक बांधव असून आज आमचे एक बांधव आले आणि त्यांनी लोटांगण घालत मुंबईपर्यंत आलेले आहे. लोटांगण हो, एवढा मोठा पाऊस आहे, किती लांबून, हो, एवढा मोठा पाऊस आहे, एवढ्या चिखलाची पर्वा न करता, एवढ्या घाणीची पर्वा न करता, एवढा घाणीची पर्वा न करता जर हा माणूस गलवत घालत, लोटांगण घालत येत असेल, लोटांगण घालत येत असेल, तर मनोजदादांची किती मोठी झाली आहे, ती देवेंद्र फडणवीस किती मोठी झाली आहे, ती देवेंद्र फडणवीस समजून घेतलं पाहिजे.
नेतृत्वाची, मनोजदादांच्या नेतृत्वाची, मनोजदादांच्या
माझ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की धड समजून घ्या. अहो, एवढा मोठा त्याग एकाही समाजाने मराठा सोडला तर केलेला नाही. ओबीसी मध्ये आरक्षणाची भूमिका मनोज दादा गेल्या 2 वर्षापासून मांडायला लागलेला आहे की तुम्ही जी मागणी मंजूर न करता तुम्ही दररोज जो काय अंत बघायला गेलाय त्या अंताचा खरे लोक आमचा होऊ देऊ नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. मनोजदादांची आज तब्येत बिघडलेली आहे. मनोजदादांची तब्येत आज तिसरा दिवस आहे दादांचा उपोषणाचा. माझी देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे, अंत बघू नका. मराठे शांत आहेत म्हणजे संत नाही, हे तुम्ही समजून घ्या. अहो, एक माणूस एवढ्या लांबून आलाय, बऱ्याच आत्महत्या केल्या, एवढा रोलिंग करत, एवढा दंडवत घेत येत असेल, साहेबांनी आमच्या भावाला समजून घ्यावे. शाहिरांना विनंती आहे, तुम्ही शाहिरी करू.
जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना. जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना. अगर सो जाए शौर्य कभी तो मराठा साम्राज्य कर लेना. आमच्या शूरवीरांचा मराठ्याचा इतिहास एकदा वाचा, तुम्हाला जगायला प्रेरणा मिळेल. महापुरुष घडले, त्यांना साथ महामातांनी दिली. महापुरुषांना महापुरुष जे घडले ते महामातांमुळे घडले. आज आपले मनोज काका इथं उभे आहेत, इथं बसले, आपल्या सगळ्यांसाठी आम्हाला उपोषण केलेलं आहे. धन्य ती माऊली. हे रक्त उन्हाचा जन्माला येत नाही, त्यामागे फार मोठी प्रेरणा असते. महापुरुष घडले कारण त्यामागे प्रेरणा महामातांची होती. छत्रपती संभाजीनगरचा बुलंद आवाज मेघानंदजी जाधव यांचं गीत तुमच्या पुढे सादर होत. शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. विज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. तुम्हाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. आता माझ्या मागं कोणी वाजवणार नाही. सगळ्यांनी हात वरती करायचं, ज्यांना माझा आवाज जात असेल त्यांनी सगळ्यांनी आणि एकाच ठेक्यावरती वाजवायचं. मला जिजाऊ, मला जिजाऊ, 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 जिजाऊ. थांबा एक मिनिट. मला मीडियाला सांगणं, एकदा हा जो परिसर आहे बघा, आमच्या महामातांनी जागरणाला कसा उगवून निघाला, एकदा आमच्या टाळी वाजणारे सगळे समाज बांधव दाखवा. मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 रमाई, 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 रमाई. मला जिजाऊ, सावित्री, रमाई, माता.
मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 रमाई, रमाई, जिजाऊ, सावित्री, रमाई, मला जिजाऊ, सावित्री, रमाई माता तुमच्याकडे मला जिजाऊ, सावित्री, रमाई माता तुमच्याकडे. स्वराज्याचं बाळ म्हणून जिजाऊला पाजलं,
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
स्वराज्याचं बाळ म्हणून जिजाऊला पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं.
माता जिजाऊ शाहू बाळाला, माता जिजाऊ शाहू बाळाला प्रभू दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी. अरे मराठा! मला जिजाऊ, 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 सावित्री, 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 रमाई, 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 जिजाऊ, सावित्री, रमाई, माता तुमच्याकडे
माता जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्याकडे
माता तुमच्याकडे. ज्योतिबांचा काल दिवशी ज्योत झाली सावित्री,
झाली सावित्री, झाली सावित्री.
ज्योत तिच्या शिक्षणाने
मुख्यपती केलीसी, केलीसी, मुख्यपती केलीसी.
मुख्यपती आदर्श नेता तुम्ही द्यावा
दुखावलेल्या कोटी
आई रमाई सावी मला जिजाऊ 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 रमाई माता तुमच्या मंदिरी मला रमाई माता तुमच्या मंदिरी. भीमा वादळाचा शीतल वारा झाली रमाई, वारा झाली रमाई, वारा झाली रमाई. भीमाच्या या क्रांतीचा नारा झाली रमाई, नारा झाली रमाई, नारा झाली रमाई. भीमा वादळाचा शीतल वारा झाली रमाई, भीमाच्या या क्रांतीचा नारा झाली रमाई. रमाई परी तुमचा घराचा, रमाई परी तुमचा घराचा गंगा जाती नाही. दुखावलेल्या कोणी जनांची आई रमाई सावी. विमल जिजाऊ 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 रमाई. जिजाऊ सावी रमाई माता
स्वातंत्र्यामध्ये वीराचा संचार करणारे, वीराचा रस आपल्या रोमारोमामध्ये उत्पन्न करणारे शाहीर, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ द्या. हलगीवाले, हलगीवाले, ओवाळण चालू आहे. ओवाळण्याचा कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही हलगी वाजायची नाही.
आता विषय असा झाला, अजून कसा पण जरांगे झाला, अजून खूप काही सादर करायचं आहे, पण आपण सगळे कोण आहोत?
आपण सगळे कोण आहोत? आवाज कोण देणार? अरे मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं! आता आपण जाऊया इतिहासाकडे. महाराष्ट्र भूमी ग्रासली महाराष्ट्र भूमी ग्रासली, महाराष्ट्र भूमी ग्रासली, रतन झाली उरली नाही स्वराज्याची, उरली नाही स्वराज्याची, उरली नाही स्वराज्याची. मासाहेबांनी घेतला ध्यास. तुझा उधळताना तुझा उधळताना औरंगजेब झाला पिळून वेळ तुला पुष्प आवडून आई जिजाई वंदन माझ तुझ्या चरणाला, आई जिजाई वंदन माझ तुझ्या चरणाला, शिवराया स्वराज्याच्या रक्षणाला आले तयार, आले तयार, आले तयार.
त्यावेळेला
जमिनीचा कोण होता? चंद्रा मोरे. महाराज गेले, चंद्रा मोरेला समजून सांगितलं. अन्यपत्र चंद्ररावाला यावे भेटीला घेऊ करीला. हे राज्य माझं नाही, हे राज्य तुमचं नाही, हे राज्य लोककल्याणासाठी राज्य. जो सारा तुम्ही प्रत्येकाला देता स्वराज्यासाठी द्यावा. अन्यपत्र चंद्ररावाला यावे भेटीला घेऊ करीला मिळून.